लोक म्हणतात संकट आलं की देव आठवतो. लोक म्हणतात संकट आले की देव आठवतो, पण तुकाराम महाराज म्हणतात जो Haripath वाचतो त्याच्याकडे संकट यायचीच नाही. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. तुका म्हणे माऊली विठ्ठल, तुका म्हणे माऊली विठ्ठल, कर माझा धरुनी ठेव सदा संबल, कर माझा धरुनी ठेव सदा संबल. तुका म्हणे माऊली विठ्ठल, कर माझा धरुनी ठेव सदा संबल. पांडुरंग म्हणे माझे सर्वस्व, पांडुरंग म्हणे माझे सर्वस्व, त्याचे मी ठेविले पायांवर विश्वास. खूप सुंदर अशी ओवी आहे. तुकाराम महाराज सांगतात, जगात कितीही गोष्ट असल्या, धन, मान, कीर्ती, सुख, दुःख, परिवार, पण या सगळ्यांपेक्षा माझं सर्वस्व फक्त पांडुरंग आहे. तुकाराम महाराज म्हणायचे की जगात किती धन, मान, कीर्ती आणि सुख दुःख असलं तरी या सगळ्यांपेक्षा माझं सर्वस्व फक्त पांडुरंग आहे. त्याच्या चरणी मी माझं जीवन अर्पण केलं आहे. त्याच्यावर ठेवलेला विश्वासच माझं खरं रक्षण करणारं कवच आहे. म्हणूनच ही सुंदर अशी ओवी तुकाराम महाराजांची, पांडुरंग म्हणे माझे सर्वस्व, म्हणून पांडुरंग म्हणे माझे सर्वस्व, त्याचे मी ठेविले पायांवर विश्वास. याबद्दल एक कथा बघूया. एका गावात एक राजू नावाचा शेतकरी होता. खूप कष्ट करून तो आपलं पोट भरायचा. पण एका वर्षी पावसाने दगा दिला. गावात प्रत्येकाचे शेत वाळलं, घरात धान्य संपलं, मुलांना खायला काही नाही, उपवासमारीचे दिवस काढावे लागले. तो शेतकरी रडत पंढरपूरला गेला. विठोबाच्या पायाशी बसून म्हणाला, देवा माझं कुणी नाही, की देवा माझं कुणी नाही, माझं काही नाही, फक्त तू आहेस, माझे सर्वस्व तू आहेस. आज जर तू माझा नाहीस तर माझे आयुष्य व्यर्थ आहे. त्याची करुणा हाक ऐकून काही कालात गावात मदतीचे दरवाजे उघडले. कोणी धान्य दिलं, कोणी बैल, कोणी बियाणं. त्यांचं आयुष्य परत चालू झालं. भक्त जेव्हा पूर्ण विश्वासाने देवावर अवलंबून राहतो तेव्हा देव त्याच्यासाठी अनोळखी लोकांनाही साधन बनवतो. तुकाराम महाराज म्हणतात, ज्याचा देवावर विश्वास त्याचे होईल कल्याण खास. तुकाराम महाराज म्हणतात की ज्याचा देवावर विश्वास आहे त्याचा कल्याण खास होईल. आणखी एका ठिकाणी देव तुझे नाव घ्यावे, आणखी एका ठिकाणी देवा तुझे नाव घ्यावे, कंठी माळ घालावी. महाराजांचा संदेश असा आहे की आपलं सर्वस्व देवावर अर्पण करा. नोकरी, व्यवसाय, पैसा हे तात्पुरतं आहे, पण देवावरचा विश्वास कायम आहे. जो पांडुरंगाला आपला सर्वस्व मानतो त्याला आयुष्य कधीच एकटं करत नाही.
याबद्दल आपण सुंदर अशी एक कथा अजून बघूया. एका स्त्रीची गोष्ट आहे. तिचे नाव आहे उषा. तिचा संसार उद्ध्वस्त झाला, नवरा गेला, लेकरं उपाशी, घरात आता खायला अन्न नाही आणि तिच्याजवळ आता काही कामही नाही. रोज तिच्यावर असे दुःखाचे डोंगर कोसळायचे, तरीसुद्धा तिच्या चेहऱ्यावर दुःखाचा एक क्षणही दिसत नसे. चेहऱ्यावर हास्यपद असायचे, कारण तिचा विश्वास आपल्या पांडुरंगावर असायचा. ती रोज नदीवर जाऊन विठोबाचं नाव घेई. लोक म्हणायची, तुला अन्न नाही, वस्त्र नाही, तरी तू देवाला का आठवतेस? ती म्हणायची, हेच तर माझं बळ आहे, माझं सर्वस्व. माझं सर्वस्व हरून गेलं, पण माझा पांडुरंग माझ्यासोबत आहे, त्याच्यावर विश्वास आहे. एक दिवशी त्या गावात एक बैलगाडी घेऊन एक माणूस एक बैलगाडी घेऊन त्या गावात आला आणि त्या बैलगाडीत धान्याने भरलेल्या पिशव्या त्याच्या बैलगाडीत होत्या. त्याने बैलगाडी आणून उषाच्या घरासमोर थांबवली आणि तो तिच्या दारासमोर गेला आणि आवाज देऊ लागला, आहे का कोणी? तेवढ्यात ती बाहेर आली आणि तो माणूस म्हणू लागला, पाणी मिळेल का मला प्यायला? उषा म्हणाली, थांबा, आणते मी. उषाने त्याला पाणी आणून दिले आणि तो म्हणू लागला की मी खूप लांबून आलो आहे, मला भूक पण फार लागली आहे, काही खायला द्याल का? असे त्या माणसाने उषाला म्हणालं. उषा एकदम गप्प राहिली आणि म्हणाली की आता तर घरात काही नाही खायला, धान्यच संपलंय आणि सध्या मला काही काम पण नाही. उषाचं हे बोलणं ऐकून त्या माणसाने दोन पिशव्या धान्याच्या उषाला दिल्या आणि म्हणाला, या ठेव. आणि जाताना म्हणाला, उद्या तुझ्याकडे अजून एक माणूस येईल, तो तुला काम देईल. एवढे बोलून तो बैलगाडीत बसला आणि निघून गेला. दुसऱ्या दिवशी बाजूच्याच गावातला एक माणूस आला आणि उषाला म्हणू लागला की माझ्याकडे कामाला ये उद्यापासून, आणि तो पण निघून गेला. उषाला काहीच कळलं नाही. नंतर ती समजली की धान्य घेऊन येणारा कोणी नव्हता, तो माझा विठ्ठल, माझा पांडुरंग होता. त्याने मला या संकटातून काढलं. मंडळी, जर आपण देवाच्या भक्तीत, संतांच्या संगतीत असलो ना, तर किती पण मोठं संकट येवो, देव स्वतः दूर करतो. पण अशा वेळीस आपल्याला संयम असणे फार आवश्यक असतो. अपयश कितीही आले तरी हार नाही मानायची, कारण देव आपल्यासोबतच असतो. तो सुद्धा कधी कधी आपली परीक्षा घेतो. म्हणूनच तर संत तुकाराम महाराज म्हणतात, ज्यांचा देवावर विश्वास त्यांचा होई कल्याण खास. की ज्यांचा देवावर विश्वास त्यांचे होईल कल्याण खास. आणि पांडुरंग म्हणे माझं सर्वस्व, त्याचं मी ठेविले पायांवर विश्वास.
मंडळी, आपण प्रत्येकजण संकटातून जातो की आपण प्रत्येकजण काही ना काही संकटातून पुढे जात असतो. कधी पैसा कमी असतो, कधी आरोग्य ढासळलेले असते, कधी नाती तुटलेली असतात. पण यावेळी जर आपण देवाला सर्वस्व मानलं तरच खरी शांती मिळते. आपण विठोबाला म्हणलं पाहिजे, देवा माझं सर्वस्व तूच आहेस. माझ्या पायाखालची जमीनसुद्धा जर सरकली तरी तुझ्या पायांवर माझा विश्वास कायम आहे. म्हणून विश्वास ठेव पांडुरंगावर, की विश्वास ठेव पांडुरंगावर, तोच करतो संकटाचा निवार. तुका म्हणे भक्ताचा देव सखा, त्याच्यावरी भरोसा ठेव पका. विश्वास ठेव पांडुरंगावर, तोच करतो संकटाचा निवार. तुका म्हणे भक्ताचा देव सखा, त्याच्यावरी भरोसा ठेव पका. पांडुरंग म्हणजे फक्त देवळातला विठ्ठल नाही, तर आपल्या हृदयातलं सामर्थ्य आहे. त्याला सर्वस्व मानलं, त्याला आपण सर्वस्व मानलं पाहिजे, त्याच्या पायांवर विश्वास ठेवला पाहिजे, तर जगातील कुठलाही वादळ आपल्याला डळमळीत करू शकत नाही. मंडळी, व्हिडिओ कसा आवडला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय श्री हरी विठ्ठल, ज्ञानदेव तुकाराम नक्की लिहा. मिळूया लवकरच पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत पाहायला विसरू नका सनातन धर्म माहिती, जिथे आहे भक्ती आणि माहितीही. जय जय रामकृष्ण हरी.